मित्रांनो नमस्कार. येत्या 11 जानेवारी 2026 रोजी बाळराजे शेवगा फार्म करडे मित्रांनो या ठिकाणी आपण एक दिवसीय शेवगा प्रशिक्षण ठेवलेलं आहे. मित्रांनो, आता दर महिन्याच्या दुसऱ्या रविवारी मित्रांनो मी या ठिकाणी ट्रेनिंग ठेवलेलं आहे. काय होत असं मित्रांनो, बघा, आपण 2018पासून या शेतीमध्ये आहे. भरपूर लोक येते असतात. कोण चंद्रपूरवरून येते, कोण साताऱ्यावरून येते, कोण संभाजीनगरवरून येते, कोण धुळ्यावरून येते. मित्रांनो, इथं आल्यानंतर मित्रांनो काय असतं, मी ज्यावेळी बागेमध्ये असतो ना मित्रांनो, त्यावेळी मी त्यांना वेळ देऊ शकतो. पण मी माझ्या काही कामानिमित्त बाहेर गेलो असतो किंवा काही बाकीचे कामं असतात, त्यामुळे त्या शेतकरी मित्रांना इथं येऊन मित्रांनो पुन्हा माघार जावं लागतं. ठीक आहे, ते बाग पाहून जातात, पण अंतर किती असेल, छाटणी किती असेल, फवारणी कशी असेल, मित्रांनो त्यांना पूर्ण माहिती भेटत नाही. त्यासाठी काय केलं ना मित्रांनो की इतरांची गैरसोय न व्हावं यासाठी आता एक 11 जानेवारी मित्रांनो या ठिकाणी मी ट्रेनिंग ठेवलेलं आहे. पाठीमागे 3 ते 4 ट्रेनिंग झाले मित्रांनो माझे, 50-50 लोक या ठिकाणी ट्रेनिंगला येऊन गेले. ज्यांना मित्रांनो शेवगा शेतीमध्ये काही अडीअडचणी असेल ना, त्या ठिकाणी मी पूर्ण दिवस त्यांच्यासाठी दिलेला आहे. तरी मित्रांनो, ज्यांना लावलेला आहे शेवगा त्यांनी त्या तारखेला या, किंवा ज्यांना लावायचा आहे, केव्हा लावायचा आहे, अंतर किती असावा, फवारणी कधी करावा, छाटणी कधी कधी करावा, केव्हा लावल्यानंतर 100 रुपये 500 रुपयाचा बाजार सापडतो आणि केव्हा लावल्यानंतर मित्रांनो बाजार हा लॉसमध्ये येतो. जो माझा 8 वर्षाचा अनुभव आहे, 9 एकर बागेमधला, महाराष्ट्रामध्ये फिरत असतो, तुम्हाला माझा हा संपूर्ण अनुभव मित्रांनो तुमच्या पाठीशी राहणार आहे. आणि इत्थंभूत माहिती तुम्हाला येत्या 11 जानेवारी 2026 मुक्काम पोस्ट करडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी मित्रांनो भेटूया ट्रेनिंगमध्ये.